नमस्कार. आपण हिंगोली येथे काल 9 ऑगस्ट रोजी उलगुलान आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये अनेक युवक हे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. मी त्यांचं सर्वप्रथम सर्व युवकांचं, युवक बांधवांचं मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो, कारण तुमच्याशिवाय कोणतंच आंदोलन हे यशस्वी होऊ शकत नाही. आणि काल तुम्ही वेळातला वेळ काढून आपल्या समाज बांधवांसाठी, तळागाळातल्या सर्व बांधवांच्या मूलभूत हक्कांसाठी तुम्ही जो वेळ दिला, आपण सकाळी आंदोलनामध्ये हिंगोली येथे सहभागी झाला, तर हे तुमचं काम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जोपर्यंत तुमचा सहभाग होत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळू शकत नाही. याच अनुषंगाने मला एवढंच म्हणायचं की कार्यकर्ता जो असतो तो समाजाप्रती किती बांधिलकीनं जगतो हे फार गरजेचं असतं. आज तुमच्या मनामध्ये ज्या जाणीवा आहेत, तुमच्या मनामध्ये जो या ठिकाणी असणारा अन्यायाबद्दल असणारी चीड आहे, हे तुमच्या त्या ठिकाणी येण्यातून दिसून आलेली आहे. मी सहज काल जाताना एक युवक मला भेटला. मी त्याला विचारलं की तुम्ही कोणत्या गावचे आहात, तर त्याने सांगितलं की सर, मी कंपनीला इथं पुण्याला या ठिकाणी रांजणगावला इथं असतो आणि काल मी आपल्या माध्यमातून मी इथे कालच्या आंदोलनामध्ये मी हिंगोलीला आलो. म्हणजे विचार करा, तो युवक जो आहे तो कंपनीमध्ये काम करणारा युवक आहे आणि त्याला लक्षात आलं की बाबा हे सर्व समाज बांधव मिळून एक आंदोलन करत आहे आणि या आंदोलनाला मी गेलं पाहिजे. त्याला कोणी फोन नाही केला, त्याला कोणी सांगितलं नाही, पण तो काल रांजणगाव इथून बसला आणि सकाळी इथे येऊन त्याने बॅगसुद्धा तुम्हाला सांगतो की घरी ठेवलं नाही, तर बॅग तसाच तो आंदोलनाला सहभागी झाला सकाळी. मला त्याचं खूप कौतुक आहे आणि तुमच्या सर्वांचंही खूप कौतुक आहे. ही जाणीव निर्माण होणं, आपल्याला काहीतरी देणं आहे समाजासाठी, ही भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत आपण नाही काम करू शकत. काही माणसं म्हणतात चलत राहते, करत राहतात, आपल्याला काय तिथं. तर ह्या विचारांच्या माणसांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. त्यांनी त्या पद्धतीनं काय काम पुढं उभं केलं, त्यांनी कोणते विषय घेऊन त्या ठिकाणी संघर्ष केलाय का, तर माझ्या मित्रांनो त्यांनी कोणत्याही प्रकारचा संघर्ष या ठिकाणी केलेला नाही.
ते कोणत्या आंदोलनामध्ये सहभागी नसतात, न कोणत्या प्रश्नामध्ये सहभागी नसतात. त्याच्यामुळे ते एक प्रकारचं त्यांचं जे वागणं आहे ते आपल्याला न समजण्याच्या पलीकडे आहे. पण तुमच्यासारखे बांधव आज अनेक ग्रामीण भागातून अनेक युवक त्या ठिकाणी सहभागी झालेत आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि खूप वेळ थांबलात तुम्ही. त्याचं फलित आहे की या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला आपली दखल घेणं भाग पडलेलं आहे आणि आपलं आंदोलन हे पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. राहिला विषय फक्त राज्य सरकारकडचा, जो आदिवासी विशेष पदभरतीच्या बाबतीमध्ये जो विषय आहे, जो आपले 12,500 मुलांच्या बाबतीतला जो विषय आहे, तर याही बाबतीमध्ये निश्चित राज्य सरकारला सुद्धा आपली दखल घेणं भाग आहे. आज अनेक भागातून आज प्रत्येक मतदारसंघांमध्ये आपले बांधव आहेत आणि जोपर्यंत ते त्या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधींवर किंवा त्या प्रतिनिधींना यांची जर दखल घ्यायला भाग त्या प्रतिनिधींना जर यांची दखल घेणं आवश्यक वाटत नसेल तर आपल्यालाही त्या प्रतिनिधीची दखल घेणं काही गरजेचं नाही आहे. जो व्यक्ती आपल्या प्रश्नांच्या संदर्भात लढेल तर निश्चितपणे त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि जो आपल्या प्रश्नांच्या पेक्षा दूर राहील आणि डोळे झाक करण्याचा जो प्रयत्न ज्यांचा राहील तर या ठिकाणी पुढं आदिवासी समाज सुद्धा त्यांना जागा दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून म्हणतो तुम्हाला की आपल्या प्रश्नांच्या बाबतीत जागरूक राहिलं पाहिजे. स्थानिक प्रतिनिधींना या बाबतीमध्ये आपण कळवलं पाहिजे. आणि तुम्ही बघा, प्रत्येक मतदारसंघांमध्ये आपण लक्षणीय संख्येने आहोत आणि प्रत्येक भागांमध्ये आपण जर निर्णायक पद्धतीमध्ये आपण आहोत, पण हे प्रतिनिधी जे असतील हे आपल्या बाबतीमध्ये कुठं कोणाला पत्र देताना दिसून येत नाहीत. आपल्या अडीअडचणीच्या बाबतीमध्ये कधी एखाद्या बाबतीमध्ये यांनी पत्रव्यवहार कधी करत नाहीत. मग त्यामुळे यांना डोक्यावर घेण्यात काही अर्थ नाही आपला. जर हे आपली बाजूच घेत नसतील, आपल्या प्रश्नांवर संघर्षच करत नसतील तर हे प्रतिनिधी काय शोभेचे प्रतिनिधी आहेत हे आपले. त्यामुळे या प्रतिनिधींना पण जर आपले प्रश्न यांना जाणीव होत नसेल आपल्या प्रश्नांची, तर माझ्या बांधवांनो, येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा यांना जाणीव झाली पाहिजे की बाबा रे, या माणसांचे प्रश्न आपण घेतले नाहीत आतापर्यंत, मग हे माणसं आपल्यासोबत कशी राहतील, ही जाणीवसुद्धा करून देण्याचं काम हे आपल्या सर्व युवकांना, सर्व बांधवांना आवश्यक आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही खरंच जेवढी मंडळी या ठिकाणी आपलं काम सोडून, सण सोडून आपल्या समाजाच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलात, तुमचं मनापासून मी तुम्हाला या ठिकाणी खूप खूप तुमचे आभार मानतो.
तुमचे हात जोडून मी आभार मानतो की तुम्ही त्या ठिकाणी आलात आणि आपल्या येत्या महिन्याभरामध्ये आपण राज्य सरकारला सुद्धा आपल्या विषयांवर त्यांना आपले विषय हाती घेण्यासंदर्भात आपण त्यांना बाध्य करणार आहोत, त्यांना भाग पाडणार आहोत. फक्त तुम्ही याच पद्धतीने संघटित राहा आणि पुढच्या येणाऱ्या आंदोलनाला आम्ही जेव्हा कळवू त्यावेळेस मात्र तुम्ही तातडीने हजर राहणं आणि गावागावातून त्यावेळेस जे काही आंदोलन आपण या ठिकाणी आम्ही तुम्हाला कळवू त्यावेळेस मात्र आपले पूर्णपणे गाव या ठिकाणी बंद राहिले पाहिजे आणि आपण सर्वजण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो तर आपल्या या ठिकाणी आपल्या मुलाबाळांचे प्रश्न या ठिकाणी सुटू शकतील आणि या सर्वांना कळेल की काय या ठिकाणी आदिवासी समाजाची ताकद आहे आणि यांचे प्रश्न हाती घेणं हे आपल्या सर्वांना गरजेचं आहे. हे जाणीवसुद्धा करून देणं हे मात्र आपल्याला आवश्यक आहे. तर पुन्हा थांबतो, आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.